आज आपण कोळंबी पकोडा करणार आहोत, म्हणजेच कोळंबी कोळीवाडा करणार आहोत. वरून कुरकुरीत आणि आतून अशी खुसखुशीत अशी कोळंबी खूप चटपटीत लागते, नक्की एकदा करून बघा.
आज आपण कोळंबी कोळीवाडा करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी कोळंबी घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही केवढी मोठी मोठी आहे ती. तिला आपल्याला साफ करून घ्यायचे. हे सर्व भाग काढून टाकायचा आणि इकडे घाण आहे ना ती धुताना आपल्याला काढायची चांगली. असं वळल्याच्या नंतर ते निघतं. आणि इथे हा जो तुम्हाला काळा दोर दिसतोय ना तो पण आपल्याला काढून टाकायचा आहे. बघू शकता तुम्ही हा दोर आहे ना हा आपल्याला असा काढून टाकायचा आहे. आज आपण कोळंबी पकोडा बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे. तिला चांगली व्यवस्थित अशी साफ करून घेतलेली आहे. इथे दोर असतो तो पण काढलेला आहे आणि ती शिजल्याच्या नंतर अशी जवळ येते, आकसते, मग इथे दोर असतो ना तो पण मी कापून घेतलेला आहे. त्याला आपण आता मॅरिनेट करून ठेवणार आहोत. त्याच्यासाठी एक चमचा मी आलं आणि लसूणची पेस्ट आहे, एक दोन चमचे आपल्याला याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. इथे मी एका लिंबाचा रस घातलेला आहे. त्याला मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला सोया सॉस घालायचा आहे. एक दोन चमचे आपल्याला सोया सॉस घालायचा आहे. आणि ह्या कोळंबीला सोया सॉस आहे ना ते व्यवस्थित चांगलं असं लागलं पाहिजे. दोन चमचे चिली सॉस मिक्स करून घ्यायचं. सोया सॉस आणि चिली सॉसमध्ये कोळंबी आहे ना मस्त अशी कोट झाली पाहिजे. बघू शकता प्रत्येक कोळंबीला आपल्या सोया सॉस आहे ते लागलेला आहे. त्याच्यामध्ये छोटा पाव चमचा हळद, दोन चमचे घरचा लाल मसाला. घरचा लाल मसाला आहे तो तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी, कॉर्नफ्लॉवर एक तीन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. लागलं तर आपण परत घालणार आहोत. दोन चमचे मैदा. एका अंड्याचा मी हे व्हाईटवाला पल्प काढून घेतलेला आहे. आपल्या सॉसमध्ये पण मीठ आहे, तो अंदाज घेऊनच आपण याच्यामध्ये मीठ घालायचे आणि चांगलं व्यवस्थित असं आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे. लागलं तर आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. याच्यामध्ये मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा अजून घातलेला आहे आणि चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हॉटेलसारखा कलर पाहिजे असेल तर याच्यामध्ये थोडासा फूड कलर असा रेड कलरचा वापरायचा आणि एक पंधरा ते वीस मिनिटं ह्याला झाकून ठेवायचे. आपल्या कोळंबीला तर अर्धा तास झाला आहे, त्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचे. त्याच्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली आहे, तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. एक कोळंबी टाकली ना की काही सेकंद थांबायचं नाही, मग दुसरी घालायची.
जास्त वेळ त्यांना शेकायला लागत नाही, एक पाच ते सहा मिनिटांमध्ये ते होऊन जातात. लो टू मीडियम फ्लेमवर यांना आपल्याला फ्राय करून घ्यायचे. चांगल्या व्यवस्थित अशा नितळून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण सर्व तळून घ्यायचे.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.